पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य, जिथे विश्वास तिथेच पेडने नाव लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा

सगळ्यांचे हा आभार मानता की आपले टाईम काढून ते आमच्या समारंभात तर सगळ्यांचे मनापासून हा आभार मानतात थँक्यू ही फार्मर्स प्रोड्युसर कंपनी जी उदय प्रभुदेसाईजी यांच्या नेतृत्वा सकल जी स्थापन झालेली असा आणि आज म्हणतात तसे ह्या आमच्या कोरगाव गावांत जरी याचा शुभारंभ जाता तरी आमचे मांद्रे गावातले आणि खास करून माझ्या वॉर्डातले सावंतवाडातले जसे जयेंद्र सावंत असत ते ह्याच भागात आता त्यांच्या स्वतःचे घर वगैरे बांधलेले असा पण ह्या भागात जास्तीत जास्त आमच्या वाड्या लोक म्हणजे शेती करतात काल असं प्रकारचे कन्फ्युजन क्रिएट झाले की पेडणे शेतकरी सोसायटी का हे कापणी मशिनाचे काम करतली का ना ती पण त्याच्यानंतर असे हे जाता की ह्यांना कोरगाव विलेज दिल्या कारणान ह्या कंपनी त्यांची ही एरिया जाता आणि आमच्या शेतकऱ्यांमध्ये कन्फ्युजन झाले की हांव गेली अनेक वर्षा म्हणजे हांव पेडणे तालुका शेतकरी सोसायटीचो संचालक झाला थंयच्यान ते माझी शेतक शेती विषयक असू एज्युकेशन सेक्टर असू किंवा मेडिकल रिलेटेड असू हा पंच झालो सरपंच झालो हा माझ्या वॉर्डातल्या लोकांक माझे सदोदित सहकार्य असतात आणि आयज हा तुमच्या माध्यमातल्या ह्या उद्घाटन समारंभी कार्यक्रमाच्या माध्यमातल्या हा माझ्या वॉर्डातल्या लोकांना सांगू इच्छितां कोणीच काय हे जाऊ आवश्यकता ना माझा जो किंवा सपोर्ट असा शेतकऱ्यांक जो दिता तो फिफ्टी पर्सेंट सपोर्ट हा जो स्वतः वैयक्तिक रीती बॅर करता तो हा ह्याय कंपनीक हा ते पे करतलो आणि माझ्या शेतकऱ्यांना त्यांचं करतलो करतो हे हा तुमच्या जाहीरपणानं सांगू इच्छितं सा। माझ्या बरोबर असा ह्याच भागातले स्थानिक पंच उमेश च्या असा लौकी शेटिया असा आणि इतर संचाल कर, कर, हम कर सा जे संचालक तळकर नारुलकर आमचा मयूर शेडगावकर सखाराम सावंत सो आईज खरोखरच जसे उदय प्रभुदेसाई ह्यांना लहानपणाच्या वळखतात की ते सदोदित म्हणजे प्रत्येक कामांत त्यांचं जो वावर असा तो खरोखरच कौतुकास्पद आणि हेची राष्ट्रीय स्तरचे म्हणतात तशी सरकारी पातळीचेर त्यांची दखल घेतलेली असा आणि त्यांच्या कडल्यान खरोखरच जे आता आमचं जयन गेली अनेक वर्षा शेतीन म्हणजे वेगवेगळे त्यांनी प्रयोग करून त्यांनी आपले नाव वेगवेगळे स्तराचेर कमयले आसा इवन हॉर्टिकल्चर त्यांनी आपले नाव कमवलं नॉट ओन्ली एग्रीकल्चर क्षेत्रात पण आज आसा आज खरोखरच आमची जी युवा पिढी आसा जशें त्यांच्यानी आता सविस्तरपणान म्हणजे हा एग्रीकल्चर आणि मेडिकल हे कसे को रिलेटेड असा हे त्यांच्या आणि व्यवस्थितपणान खतन घेत केलेले असा आणि त्याचा बोध आज आमच्या युवा पिढीन घेवप ही काळाची गरज असा आमचे आम खरी निग्लॅक्शन जाता आमच्या मूळ कॉझाकडे म्हणजे आम्ही आम्ही स्वतः म्हणजे आव आम्ही बी शेतानच काम करपी आम्ही शेतान हे करूनच म्हणतात तसे आमच्या लोकांनी उदर उदरनिर्वाह केला पण आज खरोखर जर क्रांती जर भारत देशात जर जाय जाल्यार ती एग्रीकल्चर सेक्टरान घडपाक जाय आणि हे विविध जे फार्मर्स प्रोड्युसर कंपनी जे फॉर्म केले हे खरोखरच हे भविष्यात म्हणतात तसे जे, जे लोक एग्रिकल्चर सेक्टरात कार्यरत असतात त्यांच्या खातीर उपयुक्त ठरतले नो no डाऊट आमची पेडणे तालुका शेतकरी सोसायटी असा इवन जसे आता प्रगतशील शेतकरी सोसायटी असा आणि आता हे उदय प्रभुदेसाई यांच्या स्वतः फुडाकार घेऊन ते एक स्वतः जमीनदार आणि स्वतः पुरते कार्य करू करू पण त्यांचा तो उद्देश ना आपण जी किती नॉलेज रिलेटेड टू एग्रीकल्चर हॉर्टिकल्चर आणि विविध कार्या ती लोकांमेन कसो तेजो प्रसार जातो आणि लोकांना ते कसं फायदा जातो आम्ही स्वतः त्यांच्या भाटान गेलेले असा ते स्वतः कसे वावरता स्वतः कसे उत्पन्न करता आणि त्याचे म्हणतात तसे प्रोडक्शन करून ते मार्केटान वरतात आज ते स्वतः जरी स्वता पुरते सीमित रेल्ले ते त्यांच्या करू येतातले पण त्यांच्यानी तो उद्देश दोन ना आज एक फार्मर प्रोड्युसर कंपनी विविध युवा वर्गा बरोबर घेऊन इस तापन के आसा, ही स्थापन केलेली असा ही खरोखरच पेडणे तालुक्याच्या शेतकरी वर्गाच्या हिता खातीर खात आणि संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या पाठीशी राहत आणि त्यांना म्हणजे आम्ही तुमच्या बरोबर असा तुमचा उपक्रम खरोखरच शेतकऱ्यां खातीर उपयुक्त असा हा आशिर्वाद शेतकरी वर्गांना दिवप त्यांनीच अवश आवश्यकता ना या सेक्टरांम करथित वेल सेटल्ड जमीनदार असतात ते पण तरी सुद्धा आज ते शेतकऱ्यांखी करता त्याच्या खास ताळयो मारून हांगासर अभिनंदन करपाचे आणि तुमच्या सगळ्यांकडे मागता तुमच्या शुभ कार्या हा पूर्व पूनवेच्या संदेक हांव शुभेच्छा व्यक्त करता आणि माझ्या वॉर्डातले जो शेतकरी वर्ग असंक जे कितें सपोर्ट जो हांव म्हज्या वॉर्डान करता त्यांना तो सपोर्ट माझा कायम आसतलो आताय आसतलो आणि भविष्यान आसतलो हे हा जाहीर करता आणि म्हजी दोन उतरां सांभाळतो पंच पेडणे तालुका शेतकरी सोसायटीचे डायरेक्टर्स आणि आता गोवा फॉरवर्डचे स्पोक्स पर्सन अमित सावंत आज आमचे बरोबर असतात म्हणत एक धीर येतात की सहकार्य दीत असताना सगळे असत त्याबरोबर आमचे ह्या कंपनीचे जे संचालक किंवा डायरेक्टर्स असतात तेतूर आमचं मिलिंद तळकर असा मयूर शेडगावकर असा दिलीप नारुलकर असा उपाध्यक्ष असतात ते स्वतः आणि हे सगळ्यांचा सहकार्यान एकमतान आणिक बातिच्या सुद्धा निमंत्रण दिलं आदारांची महत्वाची मिटिंग असल्यामुळे ह्या भागाचं आमदार हा आज ना त्यामुळे सगळ्यांचा आमदार सुद्धा ह्या कंपनीचं सदस्य असा तसंच मांद्रेचो आमदार सुद्धा ह्या कंपनीचा सदस्य असा आणि फ्युचर आमदार फ्युचर जेडपी सुद्धा ह्या कंपनीत बऱ्यापैकी सदस्यता देऊन सहकार्य करीत असतात आमची अपेक्षा असा की ही कंपनी भरभराटे जाऊच्या खात्री सगळ्यांचा सहकार्य लाभता आणि सगळ्यांचा तुमचा जे उपस्थित असत ह्या सगळ्यांचा तुमचा सकाराम सावंत हां सकाराम सावंत हे मुद्दाम इल्ले असा ह्या सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असं आणि कार्यक्रम सोपोवच्या पहिली म्हणजे उद्घाटन कार्यक्रम सोपोवच्या पहिली मी विनंती करतो की <coughs> अमित भाई आम्ही भागधारक असो ते भागधारक ते संचालक असतात तसेच आमचे प्रगतशील शेतकरी संघटना तेतुर बी डायरेक्टर असाय भागधारक असं आम्ही तीग जण अप्लाय केल्या कारणान ते एका जाग्यावर बसान एक विचार विनिमय करून एक तो तो भाग मांद्रे भागाचा जो मॅक्झिमम भाग असा तो पेडणे शेतकरी सोसायटीन घेतलो कोरगाव भाग आणि हळर्न इब्रामपूर हासापूर कासारवर्णे वगैरे हो भाग हो आमकां पेडणे शेतकरी फार्मस प्रोड्युसर कंपनी खातीर दिल्लो आसा आणि जो धारगळ आणि महाकाजल आणि वटेन पालये केरी पर्यंत जो जो भाग तो आमचे प्रगतशील शेतकरी संघटने आसा महत्त्वाचा इतक्याच सांगा दिसता की तिनूय संस्था शेतकऱ्या शेतकऱ्यांखीरच असत हातूर कॉम्पिटिशन वगैरे ना पण सगळ्यांनी हातात हात घालून उद्देश दोन आणि मला एक अभिमान दिसता की ह्या तिनंही संस्थाशी माझे जवळचा संबंध आहे हा तिनंयचं भागधारक असे जे डायरेक्टर म्हणून काम केलं असं अपेक्षा असा की ह्या सगळ्या लोकांकडून तसं सहकार्य मेळटलं आज जो शुभारंभ केला व आज जो पूर्व दिस असा त्या दिसा बऱ्या दिसा सुरुवात केलेली असा पाऊस पाणी वातावरण हवामान चक्रीवादळ इशारा दिल्लो गेल्ला या सगळ्यांसून शेतकऱ्यांचा भात व्यवस्थितपणान कापून त्यांच्या घरापर्यंत पवपची ही परमेश्वराकडे प्रार्थना करत आहे आणि माझे शब्द आटोपते घेते धन्यवाद या भागाचे जे कोरवा भागातले जे शेतकरी असतात त्यांचा सर्वप्रथम पेडणे तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनी या कंपनीच्या माध्यमातून स्वागत आणि हे स्वागत करत असताना अत्यंत आनंद असा होता की बाजूचो भाग जो मांद्रे भाग असा त्या मांद्रे भागाचा साऊथ वाडो असा त्या साऊथवाड्यात रिप्रेझेंटेशन करणारे तसले पंच बाबा अमित सावंत आज आमचे बरोबर असतात आणि आज ह्या भागातल्या भात आम्ही शुभारंभ करतो त्या शुभारंभ महत्व किंवा इतकेच असा की ही जी संस्था असा ही नवीनच तीन वर्षां पहिली स्थापन झाली संस्था असा आणि जवळ जवळ साडेतीनशे शेतकरी एका संलग्न असतात ते संपूर्ण तालुक्यातले असतात आणि त्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सेवा त्या उद्देशान ही संस्था जी स्थापन झाली ती कंपनीच एकट्या अंडर स्थापन झाली असतात जे नरेंद्र मोदींचं जे स्वप्न असलं की संपूर्ण देशात दहा हजार अशा संस्था जावच्यो त्या दहा हजार संस्थांपैकी काही अवघ्य संस्था गोयात असतात तेतुतली ही पेडण्यातली एक संस्था आणि त्याचा पाठिंबो नाबार्डचो असता सीबीबीओ म्हणून एक एजन्सी असता ती एजन्सी गायडन्स देणारी असता आणि जे तमाम शेतकरी असतात एक डायरेक्टरचा बोर्ड असता त्या बोर्डाच्या माध्यमातून मार्गदर्शनासून आणि शेतकऱ्यांना विविध जे प्रश्न वेळोवेळी येतात त्या प्रश्नांची विचार करून एक निर्णय घेतले होतात तर ह्या फौट एक आर्थिक सहयोग मिळचो या उद्देशान हार्वेस्टिंग करचा पेडणे तालुक्यातला म्हणून आम्ही ती परमिशन घेतली ती ॲप्लिकेशनं घातली त्याच्यानंतर सरकारनं मान्यताय दिली असे आणि ह्या संस्थेक आता पासून तर भात लावणी पसून भात कापणी पासून भात प्रोक्युअर पासून त्यो हो मान्यता असतात विविध सीड सप्लाय करपाची मान्यता असा सगळं सरकार मान्य पद्धतीन आणि कॉम्प्लायन्सीस कंपनीज कंपनी अंडर असल्यामुळे आणि ॲडवोकेट यांना आता अमित सावंत यांना बऱ्या प्रमाणात माहिती असे की एका किती बारीक सण सांभाळची पडतात त्यासाठी आमच्याकडे स्टाफ सुद्धा असा पेडणे बागायतदार जी संस्था असा त्याची जी ए पी एम सी ऍग्रीकल्चर प्रोड्यूस मार्केटिंग बोर्ड असा त्या बिल्डिंग थंय आमची एक त्या इमारतीन आमचं ऑफिस असा कार्यालय आणि त्या कार्यालयान आम्ही सदैव थंय आमचे माणूस थंय उपलब्ध असतात शेतकऱ्यांना बी देण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आता था एक सी एस सी सेंटर सुरू केलेलं कर असा या संस्थेच्या माध्यमातून ज्या माध्यमांसून आम्ही कृषी कार्ड करपाक मदत करतो आधार कार्ड करपाक करेक्शन करपाक मदत करतो सिव्हिल रजिस्ट्रेशन असतात जर ते, ते रजिस्टर करपाक मॅरेज अपॉयंटमेंट बी घेवप चालू आसा त्या भायर रेशन कार्ड करच्या खातीर किंवा रेशन कार्डान चेंजीस करच्या खातीर जो सरकारच्यो जे जवळ जवळ दीड दोनशे जो सर्विसीस आसात त्यो सर्विसीस आम्ही लोकांक एका डोराचेर उपलब्ध करण्यासाठी आम्ही थंय यंत्रणा उपलब्ध केली असा अजून तेचो जाल्ल्या कारणान आणि आम्ही फाटी आसल्या कारणान लोक अजून जितके अपेक्षित आसात त्या प्रमाणात ना तरी सुद्धा एक संकल्पना असा जो उद्देश घेऊन एक संस्था सुरू झाली ती अशी की आमचं बहुतेक भा लोक हो, शेतकार जो आसा तो भात शेती करता सो ते भात कलेक्ट करत आणि त्या भातापासून तांदूळ करप आणि त्या तांदूळ ब्रँड करून मार्केटात उपलब्ध करत आमच्याच लोकांनी आमचंच तांदूळ खाऊचो आणि हे करत असताना लोकांक एक कन्व्हिन्स करप की तुम्ही एक नैसर्गिक पद्धतीने सगळे ही शेतीची प्रक्रिया करची आणि आज आमकां दिसता की पस्तीस वर्षा चाळीस वर्षा जाता म्हणतात कॅन्सर डायबिटीक अल्सर्स लिवर प्रॉब्लम्स हे जे सगळे रोग तयार झाले हे विष आसलेली अन्न खातो म्हणा आम्ही साधारणपणे जर विचार केला तर आम्ही सगळे लोक भात तयार करतो पण भात विकला वयता आणि आम्ही बाजारातसून जो तांदूळ तो तांदूळ एखाद्या तोपान घातल्यानंतर तो एक धवी पावडर बाहेर सरता आता ते पवडर वेगळाच कायच असं एक पॉयझन असता आम्ही दोन तीनदा धुतो आम्हाला दिसत गेला असा पण जर आंगण शोषून घेतलेला असता तर ता तांदूळातलं पॉयझन आम्ही खातो त्यामुळे आम्ही अवघ्या पस्तीस चाळीसाव्या वर्षाचे हे रोगराई रोग जंतू वगैरे आमच्या आगाम गेल्या आम्ही शीख जातो डायलिसिस करतात आणि एकदा रोग झाल्यानंतर सरकारचं कितक योजना असलो तरी त्या माणसा फाटल्यान कितके तरी लोक अडकले वयत सो ह्या जाऊचा नाही ह्या खातीर ही एक मोठा मिशन असा म्हणजे ह्या एका धपक्यात किंवा ओव्हरनाईट हे चेंजीस ना आणि हो उद्देश लक्षात दवरून ह्या कंपनीन पावला उचललेली सर, असत जे सर शेतकऱ्यांक ज्यो सवलती जायो त्यो सगळ्यो पुरोवपाच्या प्रयत्ना खातीर ही संस्था उभी जाल्ली आसा ह्या खातीर आमचे तमाम शेतकरी जे वर्ग ह्या तुमच्या प्रेसच्या माध्यमातून आज आमका एक संधी दिल्ली असा की त्या प्रयत्न आम्ही करतो की त्यांच्यानी आमच्या ऑफिसान येऊन जरूर भेट दिवची आणि आमचे जो काय कल्पना असतात आमच्या त्यो तो उतरपा खातीर प्रयत्न आमका सहकार्य करता त्या तसेच अमित सावंत जे आज उपस्थित आसात ते आमचे भागधारक आसात ह्या कंपनीचे त्याचा अभिमान दिसता की त्यांचा सहयोग आसता सहकार्य आसता ते खूप कामांत गुंतले असल्यामुळे प्रत्येक वेळी ते त्यांचं आमचं चर्चा असता विषय जाता कंपनी पुढे कशी वचची हो आणि खंच दुसऱ्या कंपनी बरोबर आता ह्या हार्वेस्टिंगचा जो डिमांड असलो तो अख्ख्या तालुक्यात आमचे शेअर होल्डर असल्यामुळे आम्ही मागणी केली की के अख्ख्या तालुक्यातली हार्वेस्टिंग दिवची जंय आमचो शेअर होल्डर असा त्या भागधारकांना सेवा पुरोवपाक संदी दिवची

ᱱᱚᱵᱟᱱ ᱠᱟᱵᱚᱱ ᱫᱟᱞᱟ ᱵᱚᱨᱤᱞᱟ ᱥᱟᱨᱤ ᱱᱚᱵᱟᱱ ᱯᱟᱨᱟ ᱠᱚ ᱯᱷᱟᱴᱞᱟᱭᱤᱡ ᱭᱟ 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 ᱚᱭᱟ